सभापती महोदय मला एवढंच सांगायचंय की आज आता आपण श्वेतपत्रिका आणली पण थोडी ईडीवर जर श्वेतपत्रिका आणली असती तर लक्षात आलं असतं किमान काही नमुना म्हणून एखाद्या भाजपल्यावर एकात्र भाजपल्यावर कारवाई करा की ईडीची दाखवायला तरी निसती बाहेर जगाला लोकाला किंवा बाबा आमच्या सुद्धा लोकाचं चुकलं तर आम्ही त्यांना सोडत नाहीत दुर्दैवान आपण जर बघितलं असेल ईडीची कारवाई होती हे माझा दोन मिनिटात संपवतो साहेब ईडीची ईडीची कारवाई होते जसा लोक तुम्हाला सहयोग करायला तयार होत तसं त्या चौकशीच पुढे काय होत किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेत पत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे सभापती महोदय आज क्लुस संपवतो संपवतो सभापती मोदय कलाउन सभापती महोदय फक्त एक महत्वाचा विषय आहे मराठा समाज धनगर समाज कोळी समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला सभापती महोदय आता खाली राज्यात पण आपलं सरकार आहे वर केंद्रात पण आपलं सरकार आहे मी कायमस्वरूपी म्हणतोय की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता सगळ्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा या ठिकाणी लोकसभेतच कायदा त्या ठिकाणी वाढवावी लागणार ही मर्यादा या ठिकाणी वाढवायचं काम करून या सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकारची विनंती मी आपल्या माध्यमातन सरकारकडे करताय धन्यवाद